स्टॉक मध्ये एकदम बजेट गाडी.
सिक्स्टी फाईव्ह थाउजंड रुपीज मध्ये, एक्क्याऐंशी हजार रुपयामध्ये. लोन हंड्रेड पर्सेंट होऊ शकतो सर. एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये ते एक लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये. प्राईड मोटर कधी पण किलोमीटर बरोबर छेडखानी करणार नाही. नऊ वॅगनर उपलब्ध आहे सर. ते घरामध्ये गाडी पोहोचायची आणि प्रत्येक ब्रँडची गाडी पोहोचवणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिप वरती आलेलो आहे, जिचं नाव आहे Pride Motors. मित्रांनो, Pride Motors मध्ये मान्सून धमाका सेल चालू झालेला आहे. जबरदस्त गाड्यांचा मित्रांनो स्टॉक आलेला आहे. तीस ते पस्तीस गाड्या तुम्हाला स्टॉक मध्ये पाहायला मिळणार आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीला सर्व गाड्या मिळतात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे तुमच्या आवडते लाडके नईम सर. सर, कसे आहात?
एकदम मजेत सर, एकदम ऑल वेल सर.
सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले यावेळी?
धमाकेदार म्हणजे यावेळेस तुम्हाला भेटणार आहे चाळीस हजार रुपयापासून car only at Pride Motors मध्ये मित्रांनो. तर हा धमाका ऐकण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे आणि मागच्या व्हिडिओला जे प्रतिसाद दिलाय तुम्ही त्याच्याबद्दल ऋणी राहणार आहे मी. यावेळेस तुमच्या बजेट गाडी डील घेऊन आलेले प्राईड मोटरनी आणि ते पण एकदम ओरिजिनल व्हेकल असणार आहे. स्वस्तचं ठिकाण म्हणजे खराब ठिकाण नसणार आहे, स्वस्तचं ठिकाण म्हणजे उत्तम क्वालिटीचं ठिकाण म्हणजे प्राईड मोटर असणार आहे.
बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला कार मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे I ten.
Sir दोन हजार चौदाची I ten आपल्यापाशी इन झाली आहे मित्रांनो. सीएनजी व्हेरियंटमध्ये असणार आहे गाडी, हंड्रेड पर्सेंट नॉन ऍक्सिडेंटल असणार आहे. तर pride motor C N G I ten M H बारा चौदा पासिंग तुम्हाला देणार आहे फक्त two lakh forty one thousand रुपीजमध्ये. या पावसाळ्याच्या धमाक्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे कारचा आनंद असणार आहे. तर सीएनजी I ten दोन हजार चौदाची two lakh forty one thousand रुपीजमध्ये, ते पण ओरिजिनल व्हेकल्स.
नक्की सर, दोन लाख एक्केचाळीस हजार मित्रांनो तुम्हाला सीएनजी वाली मिळते. मायलेज पण चांगला असं मिळणार आहे. छोटी एक गाडी शोधत असेल मित्रांनो फॅमिलीसाठी, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. मित्रांनो, फियाटची गाडी आलेली आहे. काय डील आहे सर?
सर फियाटची ॲडव्हेंचर आली आहे, अर्बन क्रॉसमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. चाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी असणार आहे, डिझेल दोन हजार एकोणीसची. दोन हजार एकोणीसची स्विफ्ट I twenty घ्यायला गेलं तर मित्रांनो कमीत कमी तुम्हाला सहा साडेसहा लाख रुपये मोजावं लागणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे एका रफ रोडवरती चालणारी रिजिड गाडी, ती पण चाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी फक्त चार लाख अकरा हजार रुपयामध्ये, फोर लॅक इलेव्हन थाउजंड रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. दोन हजार एकोणीसची, चाळीस हजार चालली, single owner, company own vehicle, diesel गाडी असणार आहे मित्रांनो.
नक्कीच, तर मायलेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला चांगला असं मिळणार आहे. आणि जसं सर म्हणाले, स्विफ्ट वगैरे जे शोधा असेल मित्रांनो, या गाडीला पण कन्सिडर करा. जबरदस्त गाडी आणि लेटेस्टची गाडी सरांनी इथे उपलब्ध करून दिली आहे दोन हजार एकोणीसची. फॅमिली कार वॅगनर आलेली आहे आणि न्यू शेप वाली वॅगनर तुम्हाला मिळते.
सर प्राईड मोटरमध्ये यावेळेस नऊ वॅगनर उपलब्ध आहे सर.
क्या बात आहे.
नाईन वॅगनर सीएनजी असो, पेट्रोल असो, ॲटो असो, मॅन्युअल असो, तुम्हाला धमाका प्राइस देणार आहे यावेळेस. तर दोन हजार वीसची कंपनी फिटेड सीएनजी मध्ये वॅगनर उपलब्ध झाली मित्रांनो. गाडी ओरिजिनल असणार आहे, non accidental with showroom history record भेटणार. प्लस आपल्या गाडीबरोबर तुम्हाला वॉरंटी सुद्धा भेटणार मित्रांनो. तीस ते पस्तीसचा ॲव्हरेज देणारी गाडी आहे प्रतीक सर.
येस, नक्कीच
प्राइस आपण दिलेली आहे फक्त four lakh eighty five thousand रुपीजमध्ये. चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये दोन हजार वीसची company fitted C N G WagonR, single owner, M H चौदा पासिंग घेऊन जावा.
नक्कीच. तर वॅगनर फॅन्स मित्रांनो, बरंच मोठं वॅगनरचं कलेक्शन आलेलं आहे. त्यातली एक पहिली गाडी न्यू शेप वाली सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्हाला कंपनी फिटेड सीएनजी सोबत मिळणार आहे. टोयोटामध्ये सिडान ऑप्शन शोधत असाल तर चेक करा, आलेली आहे टोयोटाची यारिस.
ही गाडी भेटतच नाही सर, आणि ज्याला घ्यायची असेल त्यांनी शोधून घेऊन येतो सर गाडी घेण्यासाठी. तर दोन हजार एकोणीसची सर गाडी आहे. गाडी चालली आहे त्रेचाळीस हजार kilometre. V C V T model आहे सर. ऑटोमॅटिक गाडी भेटणार आहे. प्रीमियम सेडान गाडी भेटणार आहे मित्रांनो. या रेटमध्ये, या बजेटमध्ये तुम्हाला भेटणार वर्ना, होंडा सिटी किंवा तुम्हाला स्लाविया, वेंटो कमीत कमी नऊ साडे नऊ लाख रुपयाच्या रेंजमध्ये जाणार आहे. प्राईड मोटरनी धमाका आणलाय तुमच्या सगळ्यांसाठी फक्त आणि फक्त सहा लाख पस्तीस हजार रुपयामध्ये, six lakh thirty five thousand रुपीजमध्ये दोन हजार एकोणीसची यारिस पेट्रोल ॲटोमॅटिक गाडी, ती पण चाळीस हजार चालली, फुल्ली लोडेड कार असणार आहे सर.
पुढे मित्रांनो आलेली आहे सेलेरिओ.
सर, सेलेरिओचा पण धमाका आहे आपल्यापाशी. पेट्रोल, ॲटो, सीएनजी सगळे उपलब्ध राहणार आहे मित्रांनो. ऑप्शनच ऑप्शन राहणार आहे. तर दोन हजार सोळाची झेड एक्स I, साठ हजार किलोमीटर चालली, प्युअर पेट्रोल ॲटोमॅटिक सेलेरिओ गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर प्राईड मोटर तुम्हाला दोन हजार सोळाची झेड एक्स I automatic गाडी देणार आहे three lakh forty one thousand रुपीजमध्ये. तीन लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार सोळाची Z X I Celerio automatic. Pride मोटरची किंमत ही फिक्स आहे, कारण की मला शेतकरीने आयडिया दिलेला आहे. लाखो लोक आपल्यापाशी येतात, बाहेरून लोक येतात, त्यांच्या सगळ्यांसाठी आपण एकदम बॉटम प्राइस दिलेली आहे. प्राइसमध्ये कुठलाही नेगोशिएशन राहणार नाही, पण वस्तू म्हणजे चोवीस कॅरेट म्हणजे चोवीस कॅरेट भेटणार आहे तुम्हाला.
मित्रांनो, टाटामध्ये गाडी शोधत असाल तर चेक करा, आलेली आहे टाटाची टिगॉर.
सर, दोन हजार वीस ची टिगॉर एक्झेड प्लस गाडी आलेली. प्राईड मोटरची प्रामाणिकता हाच एक अं, सगळ्यात मोठा आपला ट्रस्ट ब्रँड बनवलेला आपण. या गाडीचा फ्रंटल डॅमेज झालेला होता, तर बंपर, बोनेट रिपेअर केलेली गाडी आहे सर. गाडी ओरिजिनल गाडी असणार आहे तुम्हाला. गाडीचं किलोमीटर चाललंय ऐंशी हजार किलोमीटर. आपण कुठल्याही गाडीचं किलोमीटरची छेडखानी करत नाही. प्रत्येक गाडीची शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड तुम्हाला भेटणार आहे. तर दोन हजार वीस ची एक्झेड प्लस टिगॉर गाडी प्राईड मोटर तुम्हाला देणार ही गाडी फक्त आणि फक्त three lakh ninety one thousand रुपीजमध्ये, तीन लाख एक्क्याण्णव हजार रुपयामध्ये मित्रांनो. दोन हजार वीस ची कार्स ट्वेंटी फोर, स्पिनी, वेगवेगळ्या ॲप, OLX, Mahindra first choice, कुठे पण गाडीची प्राइस चेक करा. साधारण ही गाडी तुम्हाला साडेचार ते पाच लाख रुपये असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे three lakh ninety one thousand rupees only sir.
तीन लाख एक्क्याण्णव हजार मिळून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. Four star, five star safety rating पण गाडीमध्ये मिळून. डिझेल स्विफ्टच्या शोधत असाल चेक करा, सरांनी शोधून एक गाडी इन केलेली आहे. लवकर गाडी स्टॉक मध्ये अवेलेबल होत नाही.
सर, प्राईड मोटरची प्रामाणिकता असती. एक लाख सहासष्ट हजार चाललेली गाडी आहे sir, one lakh sixty six thousand with showroom history record. Pride motor कधी पण किलोमीटर बरोबर छेडखानी करणार नाही, हा त्यातला एक प्रमाणपत्र तुम्हाला देतोय मित्रांनो. दोन हजार दहाची डिझेल स्विफ्ट व्ही डी I गाडी भेटणार नाही म्हणजे भेटणारच नाही. डिझेल गाडी आपण शोधून आलो तुमच्या सगळ्यांसाठी. तर ही गाडीचे पेपर व्हॅलिड असणार आहे, दोन हजार तीस पर्यंत तुम्ही गाडी वापरू शकतात. तर प्राईड मोटरने ही गाडी देणार आहे तुम्हाला फक्त दोन लाख एक्क्याण्णव एक्कावन्न हजार रुपयामध्ये, two lakh fifty one thousand रुपीजमध्ये V D I दोन हजार दहाची, पेपर तीस पर्यंत व्हॅलिड, गाडीमध्ये झिरो आर एफ वाली गाडी असणार आहे मित्रांनो.
आणि दोन लाख एकावन्न हजार मित्रांनो ही स्विफ्ट इथे डिझेल मध्ये उपलब्ध आहे. आजच्या स्टॉक मधली ही दुसरी वॅगनार आहे.
सर, दोन हजार एकोणीसची आपल्यापाशी वॅगनार इन झाली आहे, fifty two thousand kilometre driven. या गाडीला फक्त सर पॉलिश पण नाही मारलाय, फक्त धुतलंय गाडी. तर प्राईड मोटर दोन हजार एकोणीसची company fitted C N G Pratik sir आपण देणार आहे फक्त चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये. Four lakh twenty five thousand रुपीजमध्ये company fitted C N G with fully loaded गाडी असणार आहे. त्याच्यामध्ये सगळं काय तुम्हाला भेटणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल व्हेकल ती भेटणार तुम्हाला चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये.
चार लाख पंचवीस हजार, दोन हजार एकोणीसची कंपनी फिटेड सीएनजी वाले मित्रांनो वॅगनार इथे उपलब्ध आहे. प्रीमियम हॅचबॅक मध्ये गाडी शोधताय, आलेली आहे बलेनो ब्ल्यू कलर मध्ये.
सर, दोन हजार एकवीसची बलिनो आपण इन केलेली आहे, ती पण सीएनजी मध्ये भेटणार आहे मित्रांनो.
क्या बात आहे.
सिक्वेन्शियल सीएनजी किट बसवलेलं आहे, गाडी तुम्हाला ओरिजिनल भेटणार आहे. ही गाडी दोन हजार एकवीसची सर बघायला गेलं तर तुम्हाला साडेसहा पावणे सात लाख रुपयाला बलिनो गाडी देणार आहे. प्राईड मोटर तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेलं आहे फक्त पाच लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. Five lakh fifty one thousand रुपीजमध्ये दोन हजार एकवीसची Baleno first owner with sequential C N G सकट तुम्हाला भेटणार आहे. ते पण एम एच बारा चौदा गाडी, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल गाडी भेटेल सर.
च्या स्टॉक मधली ही दुसरी सेलेरिओ आहे.
सर, दोन हजार अठराची कंपनी फिटेड सीएनजी मध्ये सेलेरिओ आपल्यापाशी इन झाली आहे. या बंपरचं पूर्ण क्रॅक झालेला, हा बंपर आपण पेंटिंग करणार आहे आणि ते पेंटिंग करून तुम्हाला देणार आहे. सध्या खूप लोड असल्यामुळे गाड्या, कारण की पंचवीस ते तीस गाड्या तीन ते चार दिवसामध्ये इन झाल्या, त्याच्यामुळे थोडंसं लोड आहे. तशीच आपण गाडी दाखवत आहे. अशा गाड्या कुठे भेटणार नाही तुम्हाला ओरिजिनल गाडी बघायला. दोन हजार अठराची गाडी pride motor company fitted C N G जी गाडी असणार आहे ती गाडी तुम्हाला देणार आहे फक्त सव्वा चार लाख रुपयामध्ये सर.
फिटेड सीएनजी सोबत सेलेरिओ उपलब्ध झालेली आहे. आतनं गाडी इंटेरियर वगैरे पण चेक करा, जबरदस्त गाडी आहे. वर्ना फॅन्स, तुमच्यासाठी सरांनी अजून एक शोधून गाडी आणलेली आहे. चेक करा, वर्ना आलेली आहे. मग चौदा मध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. काय डील सर?
सर, दोन हजार सतराची न्यू लुक वर्ना आहे सर. गाडी चालली fifty three thousand kilometre, manual petrol मध्ये गाडी भेटणार आहे. गाडी ओरिजिनल गाडी भेटणार आहे. बेंटलीचे सीट कव्हर, इंटेरियर वगैरे टकाटक गाडी भेटणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला दोन हजार सतराची न्यू लुक वर्ना ती देणार आहे तुम्हाला एका बजेट प्राइस मध्ये. डिसेंबरची गाडी असणार आहे, थोडक्यात अठराची गाडी असणार आहे मित्रांनो. ही गाडी प्राईड मोटर तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले फक्त पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपये मध्ये. Five lakh ninety one thousand rupees मध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार सतराची वर्ना.
फॅमिली कार वॅगनार इन झालेली आहे. काय डील सर याची?
सर दोन हजार सोळाची गाडी आहे मित्रांनो. म्हणलं होतं सीएनजी, पेट्रोल, मॅन्युअल जे काय ॲटो पाहिजे सगळं भेटणार. तर दोन हजार सोळाची ऑटोमॅटिकमध्ये आपण वॅगनार इन केलेली आहे. व्ही एक्स आय वेरियंट आहे, चालली आहे फक्त पस्तीस हजार kilometre, thirty five thousand driven vehicle असणार आहे with showroom history record. Pride motor ही गाडी तुम्हाला देणार आहे तीन लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. Three lakh fifty one thousand रुपीजमध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. ती पण दोन हजार सोळाची, फक्त पस्तीस हजार किलोमीटर चाललेली पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी असणार आहे.
तीन लाख एकावन्न हजार मित्रांनो, ऑटोमॅटिक गाडी सरांनी आणलेली आहे. कोणी बहीण वगैरे जर पाहत असेल, ऑटोमॅटिक गाडीच्या शोधात असेल, स्टॉकमध्ये ही गाडी आलेली आहे. I twenty गाडी आलेली आहे. दोन ते तीन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
सर प्राईड मोटरमध्ये प्रत्येक गाड्याचे ऑप्शन घेऊन येणार आहे. येणारा काळ तुम्हाला या डिसेंबरपर्यंत असा एक मोठा धमाका आणणार आहे की प्रत्येक वेरियंटचे पाच पाच गाड्या आपण उभं करू. सर हा आपला ध्येय आणि हा आपला गोल आहे. डिसेंबर एंडिंगपर्यंत तुम्हाला नक्कीच हे बघायला भेटेल. तर दोन हजार अठराची I twenty sports variant असणार आहे मित्रांनो. ही चालली आहे sixty five to seventy thousand kilometre. Clutch cylinder गेला होता या गाडीचा सर. आपण क्लच प्लेटचं आणि क्लच सिलेंडरचं काम केलंय. केलेलं काम सांगण्यामध्ये खूप आनंद आणि इच्छा वाटते, कारण की आपण फसवायचं काम करायची इच्छा बिलकुल नाहीये. जे आहे ते प्रामाणिक सांगण्यामध्ये आनंद आहे, कारण की या शब्दामुळे मला खूप लोकांनी प्रेम दिलं आणि माझ्याकडनं गाड्या घेतल्या, त्या सगळ्यांचं ऋणी आणि आभार राहणार आहे. तर दोन हजार अठराची I twenty आपण देणार आहे तुम्हाला एकदम मॅजिक फिगरमध्ये सर, चार लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये, four lakh ninety nine thousand रुपीजमध्ये दोन हजार अठराची I twenty तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण ओरिजिनल व्हेकल.
प्रामाणिक डील म्हणजे मित्रांनो Pride Motors. जे काम केलेलं आहे ते पण सरांनी तुम्हाला प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. अजून एक मित्रांनो I twenty गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण गाडीला लावलेले आहेत. टाकाटक गाडी असणार आहे. काय डील सर?
Sir D R L वगैरे सगळं भेटणार आहे. स्पोर्ट्स वेरियंट आहे, दोन हजार ते बारा डिसेंबरची गाडी, म्हणजे ऑलमोस्ट तेराची, fifty six thousand driven, pure पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटरनी गाडीचा असा धमाका प्राइस आणलाय की पूर्ण डीलर सुद्धा आपल्या व्हिडिओ आवर्जून बघतात सर की नईम भाईनी काय नवीन चमत्कार करतात आहे. तर प्राईड मोटर ही गाडी देणार आहे तुम्हाला फक्त दोन लाख अकरा हजार रुपयामध्ये. दोन लाख अकरा हजार रुपयामध्ये दोन हजार बारा डिसेंबरची fifty six thousand driven vehicle आणि ती पण ओरिजिनल नॉन ऍक्सिडेंटल विथ एक वर्षाची वॉरंटी सकट भेटणार आहे तुम्हाला.
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो क्विड एच चौदा मध्ये.
दोन हजार वीसची गाडी आपण इन केलेली आहे. टॉप एंड वेरियंट असणार आहे मित्रांनो. क्विड गाडी आपण इन केलेली आहे. या गाडीचं सर्व्हिसिंग होतं, ते सर्व्हिसिंग वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. तर दोन हजार वीसची क्विड गाडी या लो बजेटमध्ये जर गाडी बघत असेल मित्रांनो, तर आपल्यापाशी दोन दोन नाही तीन तीन क्विड अवेलेबल आहे. तर ही गाडी आपण देणार आहे तुम्हाला सगळ्यांना फक्त सव्वा तीन लाख रुपयामध्ये. दोन हजार वीसची क्विड टॉप एंड वेरियंट फक्त सव्वा तीन लाख रुपयामध्ये.
मायलेज वगैरे पण चांगलं तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे आणि टॉप एंड वेरियंट गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची असणार आहे. स्टॉक मधली मित्रांनो दुसरी I ten आहे कप्पा इंजिन मध्ये, प्लस या गाडीमध्ये सीएनजी पण बसवलेलं आहे. काय डील आहे सर?
सर ऑटोमॅटिक गाडी आहे सर ही. जे पण लो बजेटमध्ये गाडी बघत असेल, सिटी ड्राईव्ह सगळं बघत असेल, प्लस त्याच्यामध्ये फ्युल इफिशियन्सीसाठी बघत असेल सीएनजी बरोबर, तर दोन हजार अकराची गाडी automatic with C N G गाडी एका मॅजिक फिगरमध्ये देणार आहे सर. कुठे नाही भेटणार आहे गाडी अशी. तर एक लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये, one lakh ninety nine thousand रुपीजमध्ये दोन हजार अकराची automatic C N G with authorise C N G kit, R सीवर रजिस्टर भेटणार आहे तुम्हाला फक्त one lakh ninety nine thousand रुपीजमध्ये घेऊन जाऊ शकता सर.
एक लाख नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला petrol plus C N G plus automatic गाडी मिळणार आहे. बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला एक कार मिळणार आहे. चेक करा, बरेच जण या गाडीची डिमांड करत असतात. टाटाची मित्रांनो नॅनो आलेली आहे.
सर आता आपण नवीन डायलॉग बनवू सर, सायकलच्या रेटमध्ये घेऊन जायचे, इम्पॉर्टंट सायकलच्या रेटमध्ये. तर दोन हजार अकराची नॅनो तुम्हाला देणार आहे मित्रांनो आपण फक्त पासष्ट हजार रुपयामध्ये, सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकतात nano L x A C वाली गाडी तुम्हाला. आणि ह्याच्यानंतर मित्रांनो लो बजेटचा तर धमाका येणार आहे, पण तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे.
गाडी आहे मित्रांनो फियाटची पुंटो, व्हाईट कलर मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सर दोन हजार चौदाची डिझेल पुंटो भेटणार आहे मित्रांनो. गावा साईडला वापरायला किंवा डिझेलमध्ये गाडी बघत असाल तर नक्की या गाडीला ऑप्शन ट्राय करा. प्राईड मोटरनी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी डिझेल दोन हजार चौदाची फियाटची पुंटो, ती पण चालली एक लाख सत्याहत्तर हजार किलोमीटर. सांगण्यामध्ये अभिमान आहे, कमवणार तर कष्टाचे कमवायचे. तर एक लाख सत्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली डिझेल गाडी आपण देणार आहे फक्त आणि फक्त एक लाख एकाहत्तर हजार रुपयामध्ये, one lakh seventy one thousand रुपीजमध्ये diesel गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण टकाटक गाडी असणार आहे.
एक लाख एकाहत्तर हजार रुपये तुम्हाला डिझेल पुंटो गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. आजच्या स्टॉक मधली मित्रांनो ही चौथी वॅगनार आहे व्हाईट कलर मध्ये. काय दिलं सर?
सर वॅगनारच वॅगनार आणलेले आहे, कारण की लोक म्हणतात त्या स्वस्तात वस्तू पाहिजे. दोन हजार अकराची प्युअर पेट्रोल घेऊन जावा मित्रांनो, ती पण चालली आहे फक्त सेव्हन्टी टू एटी थाउजंड. गाडीचे नवीन हेडलाईट आपण चेंज करणार आहे, डल झाले म्हणून हेडलाईट हेडलाईट रिप्लेस करून भेटणार तुम्हाला शोरूमचे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार दोन हजार अकराची व्ही एक्स I low बजेटमध्ये देणार आहे, ती पण असणार आहे दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये प्युअर पेट्रोलमध्ये गाडी घेऊन जाऊ शकता.
मित्रांनो तुमच्यासाठी अजून एक कॉम्पॅक्ट साईज मध्ये सरांनी गाडी इन केलेली आहे. चेक करा, हुंडाईची इऑन आलेली आहे.
सर आपल्यापाशी आहे ना गरीब घराण्यालाच अमीर करायचं आपल्या डोक्यात आहे सर. एकच प्लान आहे सर, प्रत्येक घरामध्ये गाडी पोहोचायची आणि प्रत्येक ब्रँडची गाडी पोहोचवणार. तर दोन हजार बाराची आपल्यापाशी इऑन डिलाइट प्लस आलेली आहे मित्रांनो, चालली आहे fifty four thousand kilometre with showroom history record भेटणार आहे. इऑन बघायला गेलं तर तुम्हाला लवकरात लवकर गाडी भेटत नाही, कारण की अशा कंडिशनची गाडी नाही भेटणार मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त one lakh sixty one thousand रुपीजमध्ये, एक लाख एकसष्ट हजार रुपयामध्ये पन्नास हजार किलोमीटर चाललेली फर्स्ट ओनर एम एच चौदा ऑल गाडी ओके. या गाडीला कुठलाही आर एफ प्राईड मोटरनी केलेलं नाहीये मित्रांनो.
नक्कीच, तर एक लाख एकसष्ट हजार अजून एक बजेट प्राइस मध्ये मित्रांनो इऑन गाडी आलेली आहे. मित्रांनो बजेट कमी आहे आणि वर्ना गाडीच्या शोधात असाल तर चेक करा, लो बजेट मध्ये गाडी सर घेऊन आलेले आहेत. काय दिलं सर?
सर दोन हजार आठची गाडी आहे, पेपर विपर सगळं व्हॅलिड आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे ही गाडी फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये sir, one lakh forty one five thousand रुपीजमध्ये.
एक लाख एक लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो तुम्हाला जबरदस्त वर्ना गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो निसानची मायक्रा.
सर दोन हजार बारा डिसेंबर म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार तेराची गाडी असणार आहे.
प्राईड मोटरनी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी, तुमचे सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये, one lakh fifty one thousand रुपीजमध्ये दोन हजार बारा तेराची मायक्रा, ती पण वेल मेंटेन कंडिशनमध्ये भेटणार आहे.
व्ही डब्ल्यू मध्ये मित्रांनो एकदम जबरदस्त लेटेस्टची गाडी सर घेऊन आलेले आहेत.
सर, दोन हजार एकवीसची टायगून असणार आहे मित्रांनो. गाडी चालली आहे फक्त आणि फक्त सत्तर हजार kilometre, pure petrol, one litre D S G gearbox, top end variant असणार गाडी आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त आणि फक्त आठ लाख एक्क्याण्णव हजार रुपयामध्ये, eight lakh ninety one thousand रुपीजमध्ये दोन हजार एकवीसची गाडी, ती चालली आहे सत्तर हजार kilometre, pure petrol, one litre इंजनमध्ये भेटणार आहे मित्रांनो.
सर, लोन होईल का गाडीवर?
लोन हंड्रेड पर्सेंट होऊ शकतो सर. सिव्हिल पाहिजे, घेऊन या, हंड्रेड पर्सेंट लोन मारू आपण सर.
नक्कीच. तर चेक करा, टायगून गाडी पण स्टॉक मध्ये उपलब्ध झालेली आहे, लेटेस्टची गाडी असणार आहे. तर मित्रांनो आले टाटाची झेस्ट.
सर, आपल्यापाशी गाड्या जस्ट इन झाले मित्रांनो. हे सगळ्या गाड्या रात्री आलेल्या आहे, दोन तीन दिवसापूर्वीचे. या गाड्यांचे सगळे काम बाकी आहे, पण सगळ्या गाड्या कंडिशनमध्ये करून देणार आहे. दोन हजार पंधराची टाटा झेस्ट, सिक्स्टी फाय थाउजंड ड्रिवन चालली, ती पण टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे ही गाडी फक्त आणि फक्त सव्वा तीन लाख रुपयामध्ये, तीन लाख पंचवीस हजार रुपयामध्ये दोन हजार पंधराची टाटा जेस्ट आणि ती पण प्युअर पेट्रोलमध्ये भेटणार आहे, sixty five thousand driven, single owner.
तर तीन पंचवीस मध्ये मित्रांनो उपलब्ध आहे टाटा झेस्ट. व्हिडिओच्या मार्फत चेक करा, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही गाडी लावलेली आहे. मित्रांनो, मोठी गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, मित्रांनो तुमच्यासाठी सरांनी शोधून ही गाडी हिरा आणलेला आहे. चेक करा, इनोवा आलेली आहे. इनोवा सीएनजी मध्ये मिळणार आहे.
सर, पेट्रोल सीएनजी मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोजून हातावर गाड्या भेटणार आहे. तर त्यातली गाडी आपण शोधून घेऊन आलोय तुम्हाला. दोन हजार दहाची गाडी असणार आहे. गाडी वेल मेंटेन कंडिशनमध्ये असणार आहे. गाडीचे मिरर फक्त तुटलेलं आहे, ते रिपेअर होणार आहे सर, कारण की रात्री गाड्या इन झालेल्या, त्याच्यामुळे काम नाही झालंय. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त आणि फक्त साडेचार लाख रुपयामध्ये.
साडेचार लाखात मित्रांनो पेट्रोल प्लस सीएनजी इनोवा गाडी घेऊन जा. व्हिडिओच्या मार्फत आत- गाडी चेक करा, आतमध्ये लेदर कुशनचे सीट्स वगैरे लावलेले, एकदम टकाटक मित्रांनो गाडी आहे. नेक्स्ट आहे मारुती सुझुकीची रिट्स.
दोन हजार अकराची रिट्स असणार आहे मित्रांनो, Z X I top end variant. गाडी चाललेली आहे, पूर्ण वेल मेंटेन कंडिशनमध्ये असणार आहे. टॉप एंड मॅगव्हील वगैरे असणार आहे, टायर नवीन टाकलेले आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे रिट्स गाडी फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, one lakh eighty five thousand रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार अकराची रिट्स झेड एक्स I.
आजच्या स्टॉक मध्ये मित्रांनो तिसरी I twenty आलेली आहे.
सर, दोन हजार सोळाची स्पोर्ट्स वेरियंट आहे, sixty five thousand driven kilometre असणार आहे मित्रांनो. गाडी नॉन ऍक्सिडेंटल आहे, with brand new tyre condition असणार आहे. रात्र इन झालेली गाडी आहे, त्यामध्ये ह्याचं रबिंग, पॉलिश, क्लिनिंग, टचअप सगळं पेंडिंग असणार आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला दोन हजार सोळाची I twenty देणार आहे फक्त चार लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये, four lakh forty one thousand रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकतात हुंडाईची I twenty top end variant.
भावांनो, अजून एक बजेट गाडी आलेली आहे, चेक करा, ऑल्टो आलेली आहे, ऑल्टो.
तर दोन हजार सातची पेपर इपर सगळे व्हॅलिड असणार आहे. गाडी कंडिशनमध्ये भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. प्राईड मोटर देणार एक्क्याऐंशी हजार रुपयामध्ये, एटी वन थाउजंड रुपीजमध्ये घेऊन जावा अल्टो एल एक्स I, ती पण पेपर व्हॅलिड सकट, ते पण ओरिजिनल व्हेकल.
नाही, फोर्डची फ्युजन.
मित्रांनो, दोन हजार आठची गाडी असणार आहे. पेपर वगैरे रिपासिंग सगळं झालेलं आहे.
या गाडीची खासियत म्हणजे फोर्ड ब्रँड आहे ब्रँड आहे आणि प्लस या गाडी डिझेल वेरियंटमध्ये असणार आहे, फुल्ली मेंटेन कंडिशनमध्ये असणार आहे. मित्रांनो, डिझेल फोर्ड फ्युजन आपण देणार आहे तुम्हाला एका आकर्षक प्राईजमध्ये, म्हणजे नाईन्टी वन थाउजंड रुपीजमध्ये, एक्क्याण्णव हजार रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता डिझेल फोर्ड फ्युजन. ही गाडी क्वचित भेटते सर आणि असा ब्रँड तुम्हाला ठेवलं तर मजा येईल, कारण की वस्तू दणदणीत असतीये.
भावांनो, अजून एक लो बजेटमध्ये गाडी आलेली आहे, सेंट्रो आलेली आहे.
सर, दोन हजार सहाची गाडी असणार आहे, पेपर व्हॅलिड आहे. तुम्हाला प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. मित्रांनो, टू व्हीलर पण नाही भेटणार. सँट्रो झिंगचं इंजन आहे, शंभर टक्के ओरिजिनल व्हेकल, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे. लो बजेट म्हणजे स्क्रॅपचा खेळ नाही मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा माल आहे. आपल्यापाशी चोवीस कॅरेट माल भेटणार पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये सँट्रो झिंग.
स्कोडाची ब्लॅक ब्युटी आलेली आहे. काय डील आहे सर?
कोणीची गाडी असणार आहे मित्रांनो, Octavia diesel company own vehicle आहे. या गाडीचं वर्षभराचं सर्व्हिस पॅक सुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे तुम्हाला वर्षभर सर्व्हिस सुद्धा करायची नाही. तो खर्च पण कस्टमरनी करून दिलेला आहे, तो पॅक घेऊन ठेवलेला आहे. गाडी पूर्ण डिझेलमध्ये टॉप एंड वेरियंट असणार आहे. Diesel D S G gearbox भेटणार तुम्हाला, ऑटोमॅटिक पॅरानॉमिक सनरूफ येणार तुम्हाला. प्राईड मोटर ही गाडी तुम्हाला देणार आहे एका बजेट प्राइसमध्ये, म्हणजे तुम्हाला ही गाडी भेटणार आहे फक्त अकरा लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. Eleven lakh ninety nine thousand रुपीजमध्ये डिझेलची ऑक्टाविया डिझेल गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता, ती पण ऑटोमॅटिक एम एच वीस पासिंग गाडी असणार.
लो बजेटचा खजाना सर घेऊन आलेले आहे, त्यातलीच एक गाडी आहे इंडिका.
दोन हजार सहाची गाडी असणार आहे, पेपर विपर सगळे व्हॅलिड, सिंगल ओनर गाडी असणार आहे. मित्रांनो, बॉडी लाईन बघून समजून घ्या वस्तू कशी असणार आहे. प्राईड मोटरने घेऊन आलं तुमच्या सगळ्यांसाठी फक्त आणि फक्त सिक्स्टी फाईव्ह थाउजंड रुपीजमध्ये, पासष्ट हजार रुपये घेऊन जावा तुम्ही इंडिका.
तर मित्रांनो, अजून एक लो बजेटमध्ये गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. एम एच चौदा मध्ये असणार आहे. अजून एक बेस्ट किमतीत पासष्ट हजारात इंडिका घेऊन जा. आली आली मित्रांनो, एकदम जबरदस्त गाडी आलेली आहे आजच्या स्टॉक मध्ये, एकदम बजेट गाडी. चेक करा, एट हंड्रेड आलेली आहे. एट हंड्रेड शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय धमाकेदार प्राइस असणार आहे याची?
सर, एट हंड्रेड आणली आहे, फर्स्ट ओनर, शोधून भेटत नाही. नव्याण्णवची गाडी असणार आहे, डॉक्टर यूज गाडी आहे. ही गाडी भेटणार आहे तुम्हाला फक्त एक्केचाळीस हजार रुपये मध्ये मित्रांनो.
चेक करा मित्रांनो, फक्त आणि फक्त एक्केचाळीस हजार बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही जबरदस्त कार मिळणार आहे. पावसाळा आलेला आहे, भिजत जाण्यापेक्षा मित्रांनो कार मधून फिरा.
तर मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेल काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.